इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे वाहतूक व संदेशवहन. मुलांनो, आज आपण वाहतूक व संदेशवहनाची साधने पाहणार आहोत. प्रथम आपण वाहतुकीची साधने पाहूया. जहाज, ट्रक, रॉकेट, मोटरसायकल, सायकल. इथे गाढवाच्या पाठीवर ओझे वाहून नेले जाते, माणूस डोक्यावर ओझे वाहून नेतो आणि सॅटेलाइट. या वाहतुकीच्या साधनाचे नाव आहे जहाज. ट्रक हे या वाहतुकीच्या साधनाचे नाव आहे. रॉकेट हे या वाहतुकीच्या साधनाचे नाव आहे. सॅटेलाइट हे या वाहतुकीच्या साधनाचे नाव आहे. इथे माणूस डोक्यावर ओझे वाहून नेतो. माणूस गाढवाच्या पाठीवर ओझे वाहून नेतो. या वाहतुकीच्या साधनाचे नाव आहे सायकल. या वाहतुकीच्या साधनाचे नाव आहे मोटरसायकल. वरील चित्रांचे निरीक्षण करा. तुम्ही पाहिलेली किंवा वापरलेली अशी वाहतुकीची साधने शोधा आणि चित्राजवळ चौकटीत बरोबर अशी खूण करा. ट्रक, सायकल, मोटरसायकल ही वाहतुकीची साधने तुम्ही पाहिली असतील. पृथ्वीपासून खूप लांबवर जाण्यासाठी वापरण्यात येणारी साधने ओळखा. त्यांच्या चौकटीत गोल अशी खूण करा. सॅटेलाइट, रॉकेट ही साधने खूप लांबवर जाण्यासाठी वापरण्यात येतात. वरील कृतीवरून तुमच्या असे लक्षात येईल की वेगवेगळ्या काळात आपण वाहतुकीसाठी विविध साधने वापरली आहेत. आपण आता वापरत असलेली साधने पूर्वीच्या वाहतुकीच्या साधनांच्या तुलनेत जास्त वेगवान व सुरक्षित आहेत. वरील वाहतूक साधनांचा वापर आपण कशासाठी करतो? उत्तर आहे, वरील वाहतूक साधनांचा वापर आपण मालवाहतुकीसाठी करतो. या तीनपैकी मानवाने सुरुवातीस वापरलेले साधन कोणते? उत्तर आहे, बैलगाडी हे साधन मानवाने सुरुवातीस वापरले. तीनही वाहतूक साधनात कोणता भाग समान आहे? उत्तर आहे, तिन्ही वाहतूक साधनात चाकाचा भाग समान आहे.
माणूस लाकडी ओंडके व गोलाकार दगड डोंगर उतारावरून घरंगळत जाताना पाहायचा. या निरीक्षणावरून त्याला चाकाची कल्पना सुचली असावी असे म्हणतात. पूर्वी वस्तू ओढण्यासाठी लाकडी फळ्यांचा वापर केला जायचा. नंतर या फळ्यांना चाक जोडल्याने वाहतुकीस वेग आला. चाकाचा शोध हा माणसाच्या विकासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. आधुनिक काळात वाहतुकीची अत्याधुनिक साधने निर्माण झाली आहेत, परंतु आजही काही भागात वाहतुकीसाठी माणूस व प्राणी यांचा वापर केला जातो. दुर्गम भागात याक या प्राण्याचा उपयोग वाहतुकीसाठी केला जातो. वाळवंटात उंट या प्राण्याचा उपयोग वाहतुकीसाठी केला जातो. उंचावरती जाण्यासाठी पालखी किंवा डोली याचा वापर करतात. पाणी, वायू हे प्रवाही म्हणजे पातळ पदार्थ आहेत, त्यांच्या वाहतुकीसाठी नळमार्गाचा वापर करतात. पाण्याची वाहतूक पूर्वीपासून नळातून केली जाते. खनिज तेल, नैसर्गिक वायू या ज्वलनशील पदार्थाची वाहतूक नळावाटे करणे सुरक्षित असते. कच्चे तेल हे तेलविहिरीपासून तेल शुद्धीकरण कारखान्यापर्यंत नळमार्गाने नेले जाते. तसेच काही भागात शुद्ध केलेले तेल बाजारपेठांकडे सुद्धा नळमार्गाने वाहून नेले जाते. काय करावे बरे? मंजित व सलीम यांना डोंगरावरून पाणी आणायचे, परंतु वजन जास्त असल्याने ते त्यांना स्वतःला वाहून आणणे शक्य नाही. खालीलपैकी कोणता पर्याय त्यांनी वापरणे योग्य होईल? पर्याय आहेत घोडा, नळ, पालखी. तीन, दोन, एक. उत्तर आहे पालखी. मुलांनो, आता आपण संदेशवहनाची साधने पाहणार आहोत. काही शतकांपूर्वी कबुतराच्या पायाला चिठ्ठी बांधून संदेश पाठवले जायचे. काही ठिकाणी द गावामध्ये दौंडी देऊनही संदेशवहन केले जाते. पूर्वी निरोप्याला पाठवून संदेशवहन केले जात असे. हा आहे पोस्टमन म्हणजेच टपालवाला. वर्तमानपत्र हे संदेशवहनाचे एक साधन आहे. अँटेना हेही संदेशवहनाचे एक साधन आहे. हा आहे फोन, हा आहे संगणक, हा आहे टी व्ही, हा आहे रेडिओ. ही सर्व संदेशवहनाची साधने आहेत. काही शतकांपूर्वी कबुतराच्या पायात चिठ्ठी बांधून संदेश पाठवले जायचे. दौंडी देऊनही संदेशवहन केले जाते. निरोप्याला पाठवूनही संदेशवहन केले जाते. संदेशवहनाच्या साधनात तारेचा व टपाल सेवेचा वापर केला जातो. या संदेशवहन साधनाचे नाव आहे वर्तमानपत्र. या संदेशवहन साधनाचे नाव आहे अँटेना.
आजच्या काळात मोबाईल हे संदे अत्यावश्यक संदेशवहनाचे साधन झाले आहे. आजच्या काळात संगणक हे अत्यावश्यक संदेशवहनाचे साधन मानले जाते. या संदेशवहन साधनाचे नाव आहे दूरचित्रवाणी. आपण याला टी व्ही म्हणतो. रेडिओ हे संदेशवहन साधनाचे नाव आहे. मुलांनो, पूर्वीच्या संदेशवहनाच्या सर्व सेवा आत्ताच्या तुलनेत खूपच संथ होत्या, हे तुमच्या लक्षात आले असेलच. विविध प्रकारची माहिती मिळवणे किंवा माहिती पोहोचवणे म्हणजे संदेशवहन होय. स्वाध्याय. वाहतुकीची साधने कोणकोणती आहेत? उत्तर: ट्रक, रेल्वे, बस, विमान, मोटरसायकल, सायकल इत्यादी वाहतुकीची साधने आहेत. दुसरा प्रश्न, संदेशवहनाची साधने कोणकोणती आहेत? उत्तर: संगणक, वर्तमानपत्र, टपाल, मोबाईल, दूरचित्रवाणी इत्यादी संदेशवहनाची साधने आहेत.